नमस्कार मैत्रिणींनो, आदित्य पैठणी साडीमध्ये मी करिश्मा वडनेरे तुमचे आज पुन्हा एकदा स्वागत करते. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचंय, उपस्थिती वाढवायची, कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. अतिशय सुंदर कलेक्शन डायड वर्कमध्ये. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. लाईव्हला आल्याला सर्वात पहिले सर्वांनी लाईक करायचंय. जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचंय. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन आज आपण घेऊन आलो आहोत. शक्य असल्यास लिंक शेअर करा, जेणेकरून तुमच्या सर्व मैत्रिणींनाही अतिशय सुंदर अशा साड्या अतिशय अल्प दरामध्ये मिळतील. सगळ्यांनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. लिंक शेअर करा, मैत्रिणींनाही तुमच्या अतिशय सुंदर आणि कमी दरात साड्या मिळतील. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. सर्वांना आज मिळणार आहे ऑफर रेट. सगळ्या साड्यांवर असणार आहे आज आपल्याकडे 20% डिस्काउंट. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असं डायड वर्क बघा, किती सुंदर अशी साडी आहे. साडी अतिशय सुंदर आहे. अतिशय सुंदर असं स्टोन वर्क आहे साडीला. सुंदर अशी जरी वर्क आहे, कट बॉर्डर आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 1095, त्यावरही तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. पटापट वहिनींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. 220 875 रुपयाला ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये. All India shipping free. साडीची ओरिजिनल मिल रेट आहे 1295, साडीची ऑफर रेट आहे 1095, त्यावरही 20% डिस्काउंट. ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीचा कपडा अतिशय सुंदर आहे. साडीचा कपडा खूप सुंदर आहे. साडी वेअर केल्यानंतर खूप छान दिसणार आहे. एकच नंबर साडी आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा, कोणीही लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर अशी ऑफर आहे. सुंदर असा गाजरी कलर, अतिशय सुंदर असा गाजरी कलर, त्याला आले आहे जरी बॉर्डर. अतिशय सुंदर असा गाजरी कलर, त्याला आली आहे जरी बॉर्डर. सुंदर असं काम केलंय जरीचं. ऑल ओव्हर साडीला येणार आहे स्टोन वर्क. ऑल ओव्हर साडीला स्टोन वर्क येणार आहे. सुंदर असा राणी कलर, पिंक कलर, अतिशय सुंदर असा लेडीजचा फेवरेट असा पिंक कलर आहे. साडीची प्राइस जाणार आहे ऑफर रेट फक्त आणि फक्त 875 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. कोणीही लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी लाईक करायचंय. भरपूर बहिणी ऑनलाईन असतात, लाईक करा. लाईक करायला कोणीही कंजूसी करू नका. लाईक करा बहिणींनो.
अतिशय सुंदर कलेक्शन. एक साडी मी ओपन करून दाखवते, खूप सुंदर साडी आहे म्हणूनच मी हे बघा, अतिशय सुंदर साडी, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. कोणीही लाईव्ह मिस करू नका. सुंदर असा बुट्टा साडीला जाणार आहे, सुंदर असा बुट्टा, सुंदर असं कटवर्क साडीला जाणार आहे, अतिशय सुंदर असं कटवर्क. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असं स्टोन वर्क आलाय, अतिशय सुंदर असं स्टोन वर्क आहे साडीला. ऑल ओव्हर कटवर्क येणार आहे. बघा ऑल ओव्हर कटवर्क आहे साडीला. साडी अतिशय सुंदर आहे, अंगावर चापून बसणारी आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे, बुकिंग चालू झालेली आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. पटकन स्क्रीनशॉट घ्या. लाईक करा बहिणींनो, लाईक करा, आपल्या चॅनलला लाईक करा. ज्या नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. बघा ब्लाऊज किती सुंदर आहे. ब्लाऊजला आला आहे सुंदर असं वर्क, सुंदर असं वर्क आलं आहे बॅक साईडला आणि स्लीव्हजला. अतिशय सुंदर वर्क आहे ब्लाऊजला. ब्लाऊज खूप सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. लाईक करा बहिणींनो, लाईक करा. कोणीही लाईक करायला कंजूसी करू नका. भरपूर बहिणी आहेत ऑनलाईन. लाईक करायचं बहिणींनो. पेजवर आल्या आल्या पहिले लाईक सबस्क्राईब करा. सुंदर कलर, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलर. साडीची प्राइस ऑफर प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा मेहंदी कलर, अतिशय सुंदर असा मेहंदी कलर. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, सुंदर असं स्टोन वर्क आहे, सुंदर असं जरीचं काम केलंय साडीवर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे. सुंदर असा गाजरी कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. अतिशय सुंदर असा गाजर कलर. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. सुंदर असा पिंक कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 875 रुपये, all India shipping free, all India shipping free. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कलेक्शन.
वाव, अशी साडी साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. कपडा अतिशय सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या. साडीची प्राइस होती फक्त आणि फक्त 875, all India shipping free. Next सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर अशी नेट आहे, नेट नाही म्हणत त्याला, सुंदर अशी नेटची साडी आहे, बघू शकता. सुंदर अशी नेटची साडी, त्याला आले आहे सुंदर असे ब्राऊन कलरचे काठ. साडी खूप सुंदर आहे. एक ओपन करून दाखवणारच आहे, पहिले कलर बघा आणि मग आपण साडी ओपन करून बघूया. साडीची प्राइस आहे 885 रुपये. त्याच्यावर तुम्हाला मिळणार आहे 20% डिस्काउंट.
मिल रेट आहेत 675, ऑफर रेट आहे 485, त्याच्यावर आपल्याला मिळणार आहे 20% डिस्काउंट.
ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. फक्त 400 रुपयामध्ये सुंदर पार्टीवेअर साडी आहे. कोणीही लाईव्ह मिस करू नका. सुंदर असं कलेक्शन घेऊन आले बहिणींनो. पटकन तुम्ही लाईक करायचंय, लाईक करा, जॉईंट व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. सुंदर साडी बघा, पार्टी वेअर साडी आहे. एक ओपन करूनच बघू आपण. मी पुन्हा कलर दाखवणार आहे तुम्हाला. सुंदर असा पिस्ता कलर, त्याला आले आहे वॉटर ग्रीन कलरचे काठ. अतिशय सुंदर कलर. मिल रेट आहे साडीची 675 रुपये, ऑफर रेट आहे 485 आणि ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये, all India shipping free. Party wear sari आहे. साडी अतिशय सुंदर आहे, अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असं वर्क आहे, ऑल ओव्हर साडीला येणार आहे सुंदर असं वर्क. बघू शकता तुम्ही, साडी खूपच सुंदर आहे मैत्रिणींनो. सुंदर चमचम करते बघा, सुंदर अशी चमकेली साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. कोणीही लाईव्ह मिस करायचा नाहीये. सुंदर असं कलेक्शन आहे बघा, किती सुंदर अशी पट्टी आली आहे. सुंदर अशी वर्कची पट्टी आहे साडीला. फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीला ऑल ओव्हर टिकली वर्क येणार आहे. साडीला येणार आहे ऑल ओव्हर टिकली वर्क.
नॉर्मल झूम करायचं तर नॉर्मल, एकदम नॉर्मल. सुंदर अशी बघा किती सुंदर अशी आली आहे साडीला. सुंदर कलर आहे, सुंदर अशी टिकली वर्क आहे साडीला. ऑल ओव्हर येणार आहे साडीला. ऑल ओव्हर कपड्याची बॉर्डर आलेली आहे, सुंदर अशी बॉर्डर आहे साडीला. साडी वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअपला शेअर करायचा. सुंदर असा पिस्ता कलर आहे हा, अतिशय सुंदर पिस्ता कलर. त्याला आले आहे डार्क ग्रीन कलरचे काठ. प्राइस असणार आहे ऑफर प्राइस फक्त 400, ऑल इंडिया शिपिंग फ्री. 400 रुपयामध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. नेसता साईडपासून, अतिशय नेसता साईडपासून काठ साडीला लेस आहे, बघू शकता तुम्ही. आता सुंदर असा कलर, आता ओके दिसत असेल कलर, एकदम सुंदर दिसत असेल साडीचा कलर. सुंदर असा कलर, सुंदर असा टिकली वर्क, त्याला आला आहे सुंदर असा ग्रीन कलरचं ब्लाऊज. ब्लाऊजला आली आहे सुंदर अशी पट्टी, सुंदर असं ब्लाऊजला काठ आले आहेत. साडी अतिशय सुंदर आहे, अंगावर चापून बसणारी आहे. अतिशय सॉफ्ट नेट आहे, नेट अतिशय सॉफ्ट आहे. साडी अतिशय स्वस्त आणि मस्त आहे. पार्टी वेअर साडी आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. सुंदर असं कलेक्शन फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये. सुंदर असा लाईट पर्पल कलर, अतिशय सुंदर असा लाईट पर्पल कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये, फक्त 400 रुपयांमध्ये सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा brown colour, light English colour आहे, सुंदर असा ब्राऊन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये. सुंदर असा चॉकलेटी कलरचे काठ आले आहे. साडी ग्रे कलर शेड मध्ये येणार आहे, लाईट ग्रे शेड. साडीचा कलर खूपच सुंदर आहे. फक्त आणि फक्त 400 रुपयांमध्ये. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे. साडी अतिशय सुंदर आहे. वेअर केल्यानंतर साडी एकच नंबर दिसणार आहे. बघा साडी खूप सुंदर आहे. नेसत्या बाजूपासून काठ येणार आहे साडीला. साडी अतिशय सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. स्क्रीनवर बुकिंग नंबर दिलेला आहे. अजून एक डायड वर्क मध्येच आपण प्रकार बघणार आहोत. अतिशय सुंदर आणि अतिशय रिच असा पॅटर्न आहे हा. अतिशय सुंदर आणि अतिशय रिच पॅटर्न आहे. साडीची मेल रेट आहे 1835 रुपये. साडीची ऑफर रेट आहे 1545 रुपये आणि त्याच्यावर तुम्हाला मिळणार आहे <coughs> सॉरी, त्याच्यावर तुम्हाला मिळणार आहे 20% डिस्काउंट. साडीची प्राइस आहे 1545, म्हणजे ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 1245 मध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 1245 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. कपडा अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर कपडा. साडी वेअर केल्यानंतर अतिशय रिच दिसणार आहे. साडी खूप रिच आहे, पार्टी वेअर आहे, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन. बहिणींनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर असा पिस्ता कलर, 3 कलर आहेत यात, अतिशय सुंदर सुंदर 3 कलर आहे. साडी जाणार आहे फक्त आणि फक्त 1245 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा मेहंदी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर. सुंदर असा मेहंदी कलर बघा, साडी अतिशय रिच आहे, पार्टी वेअर साडी आहे. साडीचा कपडा अतिशय सुंदर असा जिम्मी चूचा कपडा आहे, पण सॉफ्ट आहे. साडी सटकाळी नाही आहे, साडी अतिशय सॉफ्ट आहे. सुपर नेट सारखा कपडा येईल. साडीचा कपडा खूप सुंदर आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. वाव, असा ग्रे कलर, अतिशय सुंदर असा ग्रे कलर फक्त आणि फक्त 1245 मध्ये, all India shipping free. Screenshot घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. एक साडी ओपन करून दाखवते आणि मग नंतर पुन्हा दोन्ही तिन्ही कलर तुम्हाला दाखवणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे, कोणीही लाईव्ह मिस करू नका. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हावं. किती सुंदर वर्क येणार आहे साडीला. ऑल ओव्हर स्टोन आहे साडीला, कट वर्क अशी बॉर्डर आहे बघा. वर्क अतिशय सुंदर आहे. सुंदर असे मोर आलेत साडीवर, अतिशय सुंदर असे मोर आहेत. सुंदर असं टिकली वर्क आहे, ऑल ओव्हर टिकली वर्क येणार आहे साडीला. साडी अतिशय सुंदर आहे, वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ऑल ओव्हर स्कर्ट बॉर्डर आहे साडीला, ऑल ओव्हर स्कर्ट बॉर्डर येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो, ऑल ओव्हर स्कर्ट बॉर्डर येणार आहे. साडी अतिशय सुंदर आहे, वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसेल. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे 7588711410.
फक्त आणि फक्त 1245 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा वर्क ब्लाऊजला जाणार आहे, सुंदर असं वर्क. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ब्लाऊजला जाणार आहे सुंदर असं वर्क. बघा किती सुंदर वर्क आहे. स्लीव्हजला सुद्धा वर्क आला आहे, बॅक साईडला सुद्धा वर्क आहे. साडी खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, अतिशय रिच असा पॅटर्न आहे. वेअर केल्यानंतर साडी एकच नंबर दिसणार आहे. सुंदर असा ग्रे कलर, अतिशय सुंदर असा ग्रे कलर आहे हा. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे, अंगावर चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ग्रे कलर, सुंदर असा मेहंदी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सेम साडी आहे, रनिंग असा ब्लाऊज पीस येणार आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, अंगावर साडी चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे फक्त आणि फक्त 1245, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पिस्ता कलर, सुंदर असा पिस्ता कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पिस्ता कलर. कोणीही लाईव्ह मिस करू नका. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. साडी खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, कोणीही साडी मिस करू नका. ऑफरमध्ये
शिल्पाताई नमस्कार. शिल्पाताई म्हणतायत खूप छान कलेक्शन घेऊन आले आहात तुम्ही, thank you.
मला का दिसत नाही?
पटापट पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे 7588711410.
सुंदर कलेक्शन आहे.
सुंदर बहिणींसाठी सुंदर असं कलेक्शन आम्ही घेऊन आलेलो आहोत. खूपच अद्भुत असे कलर पार्टीवेअर घेऊन आलेलो आहोत. ग्रे कलर संपूर्ण कलेक्शन इंग्लिश कलर असणार आहे. खूपच सुंदर सुंदर कलेक्शन आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त
1245,
1245 रुपये.
ऑल इंडिया शिपिंग.
स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा, पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही संगमनेर तालुक्यात आपले मेन रोडला शॉप आहे Aditya Paithani Sarees. कोणी तालुक्यातील जवळ असेल तर शॉपलाही व्हिजिट करू शकतात.
सुंदर नेक्स्ट आहे सुंदर असं वर्क मध्ये अतिशय सुंदर कलेक्शन. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 755 रुपये. त्यावरही ऑफर आहे. मिल रेट आहे 935, ऑफर प्राइस आहे 755 रुपये. त्यावरही तुम्हाला आपण देत आहोत 20% डिस्काउंट. अतिशय सुंदर कलेक्शन आहे.
साडीची प्राइस असणार आहे फक्त 615 रुपये. तुम्हाला ऑफरमध्ये साडीची प्राइस असणार आहे फक्त 615 रुपये.
All India shipping free. 615 all India shipping free. सुंदर असा मेहंदी कलर
संपूर्ण साडीला स्टोन वर्क असणार आहेत, मिरर असणार आहे.
एक दाखवेलच मी.
सुंदर असं कलेक्शन घेऊन आलो आहोत आपण तुमच्यासाठी, खास पार्टीवेअर कलेक्शन.
कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडी खूप सुंदर आहे, पार्टीवेअर आहे, अतिशय सॉफ्ट आणि सुंदर असा कपडा आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त ऑफर रेट 615 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ब्ल्यू कलर,
भावांनो बहिणींनो, लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा.
सुंदर असा
खूप असं अद्भुत कलेक्शन आपण घेऊन आलेलो आहोत. पार्टीवेअर कलर आणलेले आहेत. संपूर्ण कलेक्शन आपण पाहू शकता. संपूर्ण साडीवर स्टोन वर्क, मिरर वर्क असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त 615 रुपये.
शेडिंग आहे, साडीला शेडिंग आहे, सुंदर अशी शेडिंग आहे साडीला. सुंदर कलेक्शन आहे बहिणींनो. सुंदर असा रामा आणि ब्ल्यू कॉम्बिनेशन मध्ये, सुंदर असा रामा आणि ब्ल्यू कॉम्बिनेशन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा येल्लो आणि ब्राऊन कॉम्बिनेशन, सुंदर असा येल्लो आणि ब्राऊन कॉम्बिनेशन, अतिशय सुंदर येल्लो आणि ब्राऊन. सुंदर असा राणी आणि जांभळा कलर, सुंदर असा राणी आणि जांभळा कलर, खूप सुंदर आहे. साड्या मी तुम्हाला सगळ्या वेअर करून, थोडा थोडा वेअर करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला कलर लक्षात येतील. सुंदर अशी येल्लो अँड ऑरेंज शेड, सुंदर अशी ब्राउनिश अँड ऑरेंज, खूप सुंदर शेड आले त्यात, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 615 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघा किती सुंदर कलर आहे, सुंदर चॉकलेटी आणि आमसुली, सुंदर असा चॉकलेटी आणि आमसुली colour, all India shipping free असणार आहे फक्त 615 रुपयामध्ये. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे.
सुंदर असा ब्ल्यू आणि सुंदर असा ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. फक्त 615, all India shipping free. Like करा बहिणींनो, लाईक करा. पेजवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सुंदर असा गाजरी कलर, अतिशय सुंदर असा गाजरी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा राणी कलर, सुंदर असा राणी कलर, सुंदर असं कॉम्बिनेशन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. प्राइस आहे साडीची फक्त आणि फक्त 615. ऑफर प्राइस आहे फक्त 615, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बघा किती सुंदर कलर आहे मैत्रिणींनो, अतिशय सुंदर असा ग्रे आणि ब्ल्यू कलर. मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवते. सुंदर कलेक्शन आहे. याची घडी ओपन आहे, आपण ती पूर्ण ओपन करू. हे बघा, सुंदर अशी शेडिंगची साडी आहे. ऑल ओव्हर शेडिंग आहे साडीला. सुंदर असा ब्लाऊज पीस साडीला आला आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसला सुंदर असं स्टोन वर्क, वर्कला आला आहे. कट वर्क साडीला आली आहे. कट वर्क मध्ये वर्क, खूप सुंदर असं कट वर्क आहे साडीला. नेसती बाजू थोडीशी नॉर्मल अशी प्लेन येणार आहे. नेसती बाजू नॉर्मल अशी प्लेन येणार आहे. सुंदर असं स्कर्ट वर्क, स्कर्ट बॉर्डर मध्ये वर्क आहे ऑल ओव्हर साडीला. सुंदर असं स्कर्ट बॉर्डर मध्ये वर्क. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 615 रुपये. All India shipping free, all India shipping free. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलर, सुंदर combination, all over design, all over सुंदर असं वर्क आला आहे. पार्टी वेअर साडी आहे. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. माझ्या एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन घेऊन आले आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झाले. सुंदर शेडिंग आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे. साडीचा कपडा अतिशय सॉफ्ट आहे. सुंदर असा ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा.
सुंदर असा ब्ल्यू कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 615 रुपये. All India shipping free. सुंदर असा गाजरी कलर, अतिशय सुंदर असा गाजरी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर असा गाजरी कलर, सुंदर असा ग्रे विथ ब्ल्यू, सुंदर असा ग्रे विथ ब्ल्यू, अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे ग्रे कलर ची शेडिंग. दोन कलर मध्ये आहे. पोस्टरवर जशी दाखवलेली साडी तशीच येणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 615 रुपये. सुंदर असा ब्राऊन अँड ऑरेंज कलर, अतिशय सुंदर असा ब्राऊन अँड ऑरेंज कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर ऑरेंज आणि ब्राऊन शेडमध्ये पोस्टरमध्ये दिलेले आहे साडी पोस्टरमध्ये. नेक्स्ट आहे सुंदर असा पिंक आणि ब्ल्यू कलर, जांभळा कलर. अतिशय सुंदर असा येल्लो अँड ब्राऊन कलर, अतिशय सुंदर असा येल्लो आणि ब्राऊन कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 615 रुपये बहिणींनो. All India shipping free. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रामा आणि ब्ल्यू कलर, सुंदर असा रामा आणि नेव्ही ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे 7588711410. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे डार्क ग्रीन कलरचे काठ. अतिशय सुंदर कलेक्शन आहे बहिणींनो. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रामा कलर, अतिशय सुंदर असा रामा आणि ग्रीन कॉम्बिनेशन. साडी अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणारे आहे. फक्त 615 रुपयामध्ये all India shipping free. Washable sari आहे, पार्टी वेअर आहे. तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला गिफ्ट द्यायला घेऊ शकता, रिलेटिव्हजला देऊ शकता. साडी खूप सुंदर दिसणार आहे वेअर केल्यानंतर. सुंदर असं वर्क आहे साडीला. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आज आमच्या लाईव्हला दिल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. Thank you. शुभरात्री.